नवीन मशीन 2000ची घ्या, नाही तर 15,000ची घ्या. मशीनला उलटं फिरू द्यायचं नाही. जर असं सर इकडं माझ्या हाती तिथं दाखवा आता तुम्ही. बा वादी लावताना काय करायचं, आधी वरच्या चाकावर लावायची. हां, वरच्या चाकावर लावली, उजव्या हाताने पाठीमागे असं धरून ठेवायची वादीला. हां, खाली दाखवा आता इकडं त्या बाजूने दाखवा तुम्ही, तिकडून दाखवा, तिकडून खालच्या बाजूने. तू थांबस रे तो. हे बघ, हवे ना इथं वादी धरून ठेवायची आणि उजव्या हाताने बघा पाठीमागे हात लावला, याला फक्त असं इथपर्यंत आले का असं चाक फिरून घ्यायचं. हां, हे झालं वादी लावायचं. हां, आणि वादी काढताना काही नाही, फक्त असं इकडं सोडलं. वादी लहान मुलांसाठी वादी उतरून ठेवायची फक्त. वादी लावताना काय सांगितलं मी, आधी छोट्या चाकावर ठेवून द्यायची. इथं असं धरून ठेवलं ना, हे फक्त असं वादी फिरवत राहायचे, चाक फिरवत राहायचे. हे पहा, आलं लक्षात? हां, आणि नवीन मशीन कोणतीही घ्या, काय सांगितलंय कधी बी लक्षात ठेवायचं, उलटं फिरू द्यायचं नाही त्या बाजूला. हां, हे आपल्याचकडे फिरलं पाहिजे असं.
एवढे ऐकी की.
मग ते खाली दाखवा आता तुम्ही. बा कोणी काय करतं, असं मागे पुढे पाय फिरवते बा, असं मागे पुढे पाय ठेवतो, असं मागे पुढे पाय नाही ठेवायचा. पुढे पाय ठेवला म्हणजे आपल्याला लगेच ते जड जाते आणि पायडलमध्ये बी आवाज येतो, पाय बी दुखतं. असे सारखे पाय ठेवायचे. हां, आता इकडे लक्ष द्या, ही क्रँक आहे ना इकडं आपल्याकडे पाहिजे ह्या साईडला. हां, आणि पायडल त्या बाजूला उंच पाहिजे. आता इकडे काय करायचं, इकडं चाक आपल्याकडे फिरवलं का क्रँक आहे ना ह्या बाजूला आली ना तर पंजावर जोर द्यायचा. हे बा, टाच पंजा टाच पंजा, हे लक्षात ठेवायचं. मी मुद्दाम तरळ मशीन दिली बा, एका पायाने चालवून घ्या तुम्ही, राहील लक्षात. घाबरायचं नाही, चतकूर भाकर जास्त खायची पण हे विसरायचं नाही, राहील लक्षात. हां, आणि मशीन ही आपल्याचकडे फिरली पाहिजे, उलटं फिरू द्यायचं नाही. उलटं फिरलं का मग डोकं घ्यायचं आणि कळवणला यायचं, ते काही तुम्हाला परवडणार नाही. हां.